नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दानाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र, खंडाळा तालुका अध्यक्ष. मागील एक वर्षापासून तहसीलदार खंडाळा यांच्या अनधिकृत भ्रष्ट कामकाजाविषयी आम्ही माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना वारंवार पाठपुरावा करत होतो, तक्रारी अर्ज करत होतो, पुरावे देत होतो. मात्र मागील एक वर्षामध्ये माननीय जिल्हाधिकारी सातारा यांनी भ्रष्ट अधिकारी, तहसीलदार यांच्यावर कोणतीही प्रकारची कारवाई केली नाही. त्या अनुषंगानं पाठीमागील एक महिन्यापूर्वी मला तहसीलदार खंडाळा यांच्या कार्यालयातील काही भ्रष्ट कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी यांनी मला 1000 रुपयाची लाच मागितल्या प्रकरणी अक्षरशः मला शर्ट गहाण ठेवावा लागला. तर त्याबाबतही तहसीलदार यांनी संबंधितांवर कोणतीही कारवाई केली नव्हती. त्या अनुषंगानं आज 17 सप्टेंबर 2024 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय येथे माझं आत्मदहन होतं. या आत्मदहन करण्याच्या पाठीमागचा माझा हेतू हाच की खंडाळा तालुक्यातील बऱ्याच तक्रारी अर्जावर माननीय तहसीलदार खंडाळा यांच्याकडून कुठलीही कारवाई केली जात नाही. लोकशाही दिन असेल, माहिती अधिकार अर्ज असेल, यामध्ये कुठलीही सुनावणी होत नाही किंवा कुठल्याही तक्रार अर्जावर कारवाई होत नसल्याकारणानं मी या आत्मदहन करण्याचा विषय ठेवला होता. त्या अनुषंगानं आज दिल्ली पोलिसांच्या मध्यस्थीने माझं हे आत्मदहनाचं जे काही आंदोलन होतं ते त्यांनी थांबवण्याचा मला एक पर्याय मार्ग सांगून त्यांनी हा आत्मदहनाचा माझा आंदोलनाचा इशारा त्यांनी थांबवला. तर त्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे माझं पत्रव्यवहार करून मला एक महिन्याच्या आतमध्ये न्याय देण्याचं आश्वासन दिल्ली पोलिसांच्या माध्यमातून केलं असल्याकारणानं आजचंही मी आत्मदहन तात्पुरत्या स्वरूपात थांबवल्याचं लेखी स्वरूपात कळवून हे आत्मदहन थांबवतो आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तहसीलदार खंडाळा यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, तसेच शिरोळ पोलीस ठाणे असेल, सेतू कर्मचारी असतील यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी. या अनुषंगानं मी या सदर व्हिडिओच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना कळवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या.